नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. प्राध्यापक उल्हास कडू यांचा सेवापुर्ती सोहळा संपन्न, अनेक राजकीय मंडळींची हजेरी. पेण एज्युकेशनच्या पेण प्रायव्हेट हायस्कूल ज्युनियर कॉलेजचे प्राध्यापक उल्हास कडू यांचा वयोमानानुसार सेवापूर्ती सोहळा पेण एज्युकेशन सोसायटीच्या कॉन्फरन्स हॉलमध्ये झाला. यावेळी उल्हास कडू यांना शुभेच्छा देण्यासाठी खासदार धैर्यशील पाटील, जिल्हा परिषद माजी विरोधी पक्षनेते वैकुंठ पाटील, जिल्हा परिषद सदस्य प्रभाकर म्हात्रे तथा हरिओम, उपनगराध्यक्षा वैशाली कडू, नगरसेवक शोमेर पेणकर, नगरसेवक तथा संपादक संतोष पाटील, व्यावसायिक सुभाष जैन, पेण एज्युकेशन सोसायटीचे उपाध्यक्ष संजय कडू, क्रीडापटू पांडुरंग पाटील, वैद्यकीय क्षेत्रातील प्रवीण म्हात्रे यांच्यासह अनेक मान्यवर, विद्यार्थी व उल्हास कडू यांचा मित्र परिवार उपस्थित होता. तर व्यासपीठावर शिक्षक नेते नरसू पाटील, IPCL रिलायन्सचे जनसंपर्क प्रमुख साहित्यिक धनावडे, प्राचार्य अंजली जोशी, महाविद्यालयाचे प्राचार्य सदानंद धारप, प्राध्यापक राजेंद्र साळवी तसेच उल्हास कडू यांची अर्धांगिनी उपस्थित होत्या. यावेळी अनेक मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले.
श्री उल्हास सर कडू आणि सौभाग्यवती सुषमा ताई कडू, उपस्थित असलेले माझे सहकारी मान्य हरिओम भाऊ, उपस्थित असलेली सर्व आप्तेष्ट मंडळी, शिक्षक मंडळी, खरं तर आज आपण एका माझ्या व्यक्तिगत हितसंबंधांमधले माझे मित्र मान्य कडू साहेबांच्या, कडू सरांच्या आपण सेवापूर्तीच्या कार्यक्रमाला या ठिकाणी आपण उपस्थित आहोत. सरांची आणि माझी ओळख नेमकी कधी झाली हे काय मला सांगता येत नाही, पण रस्त्यावरती गप्पा मारणारे सर मला आठवतात, नर्सरीमध्ये कलम बांधणारे सर मला आठवतात, व्यक्तिगत माझ्या आयुष्यामध्ये मला चांगले सल्ले देणारे सुद्धा सर मला या ठिकाणी आठवतात. आज सर त्यांची असलेली शिक्षक असलेली ही भूमिका पार पाडून वयाच्या 58व्या वर्षी ते या ठिकाणी सेवानिवृत्त इथे होत आहेत. खरं तर आता मला असं वाटायला लागलंय की 58 वय जे शासनाने जे सेवानिवृत्तीचं जे केलेलं आहे, सर या नमस्कार, ते मुळातच फार या ठिकाणी असलेलं हे कमी वय आहे. एखादा शिक्षक म्हणा किंवा एखादा अधिकारी म्हणा, जेव्हा सेवानिवृत्त होतो तेव्हा तो त्याच्या आयुष्याची 30-32 वर्ष त्याच्या पेशाकरता, त्याच्या व्यवसायाकरता अत्यंत प्रामाणिकपणानं देऊन समाजाची आणि त्या पेशाची, त्या व्यवसायाची सेवा करून तो त्या ठिकाणी निवृत्त या ठिकाणी होत असतो. मला माहीत नाही नेमकी 58व्या वर्षी सेवानिवृत्त होत असताना मनामध्ये नेमक्या काय भावना असतात, कारण पुढारी कधी निवृत्त होत नाही. त्यामुळे आमच्यासारख्या मंडळींना निवृत्त होण्यामागच्या भावना ह्या साधारणतः अनुभवण्यापेक्षा साधारणतः त्याचा विचार करा, त्या इमॅजिन कराव्या या ठिकाणी लागतात. निश्चितपणानं ज्या संस्थेशी, ज्या पेशाशी आपण आयुष्यभर जोडून राहिलो तो विषय उद्या नाही, तो तापही उद्या नाही, ती जबाबदारीही उद्या नाही आणि तो आपल्याला असणारा अधिकारी उद्या नाही, ती असणारी सेवा सुद्धा उद्या नाही, असा काहीतरी संमिश्र भाव त्या याच्यामध्ये निश्चितपणानं या ठिकाणी असेल. मी सरांच्या भविष्यातील आयुष्याकरता त्यांना या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करेन. सेवापूर्तीच्या कार्यक्रमाच्या वेळी आपण आपला आयुष्यातला जोडीदार नेहमी आपण आपल्या बाजूला बसवतो. याला कारण असं आहे की दिसताना पुरुष दिसतो, परंतु त्याच्या मागची पुरुषाला समाजानं दिलेली भूमिका पार पाडत असताना घरातली जी भूमिका जी पार पाडायला लागते आणि त्यावरची तारेवरची जी कसरत जी करावी लागते ती मात्र त्याच्या जोडीदारणीला म्हणजे घरातल्या लक्ष्मीला या ठिकाणी करावी लागते. आणि म्हणून मी निश्चितपणानं सेवापूर्तीच्या या कार्यक्रमाबद्दल भावना व्यक्त करत असताना जोडीदाराच्या सुद्धा असणाऱ्या जबाबदाऱ्या सौभाग्यवती वहिनींनी तेवढ्याच ताकदीनं पार पाडल्या आणि म्हणून चांगलं काम सरांना देखील शिक्षण क्षेत्रामध्ये करता आलं याचा सुद्धा उल्लेख मी निश्चितपणानं या ठिकाणी करेन. भविष्याच्या काळामध्ये जे काही तुम्ही काम समाजाकरता कराल त्याकरता तुम्हाला मी मनापासून शुभेच्छा देतो. तुमच्या चांगल्या आयुष्याकरता या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि थांबतो. नमस्कार.
तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.